बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात Walmik Karad याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याच्यावर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुरुवातीपासून लावून धरण्यात येत होती आणि त्याला आज कुठेतरी यश आलंय. Walmik Karad याच्यावर आज अखेर मकोका दाखल करण्यात आलाय. खरं तर मागील पंधरा दिवसांपासून Walmik Karad आवादा कंपनीकडे खंडणी मागितल्या प्रकरणाच्या गुन्ह्यात अटक होता. पंधरा दिवसाची त्याची कोठडी संपल्यानंतर आज पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर त्या गुन्ह्यात खरं तर त्याची कोठ रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आणि त्यानंतर लगेच एस I टीनं संतोष देशमुख हत्या प्रकरणातही वाल्मिक कराडचा सहभाग असून त्याच्यावर कायद्या मकोका कायद्याअंतर्गत कारवाई केली आणि त्या प्रकरणात त्याची कोठडी मिळावी अशी मागणी केली. या संपूर्ण प्रकरणात आपल्यासाठी बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत खासदार बजरंग सोनवणे. खरं तर suresh dhas असतील, बजरंग सोनवणे यांच्यासह अनेकांनी या संपूर्ण प्रकरणात मागील महिनाभरापासून आवाज उठवला आणि तेच आहेत बजरंग सोनवणे. काय सांगाल, खरं तर जी प्रमुख मागणी होती Walmik Karad याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याला मकोका कायद्यानुसार त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, आज अखेर त्याच्यावर कारवाई करण्यात आली.
बीड जिल्ह्यामध्ये ही जी घटना घडली ही नऊ डिसेंबरला घडलेली घटना जरी दिसत असली तरी याची सुरुवात एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी झालेली. खंडणी मागितली, खंडणीचा संदर्भ गुन्ह्या खुनाशी लागला गेला आणि खंडणी तो गुन्हा हे खून तोपर्यंतचा हा जो प्रकार आहे याच्यातून ही घटना घडली गेली आणि सबंध बीड जिल्ह्याचीच नव्हे तर सबंध महाराष्ट्राची मागणी होती. याच्यात जे कोणी मास्टर माइंड आहे ते याच्या याला सुद्धा या सर्व गुन्ह्यात दाखल झाला पाहिजे आणि याच्यावर सुद्धा जे आहे ते मोकोका लागला पाहिजे. ही आमची पण लोकप्रतिनिधी मागणी होती, जनतेची मागणी होती, सर्वांची मागणी होती. पण या मागणीला पोलीस यंत्रणेचा भाग आहे. पोलीस यंत्रणेनं जो तपास केला, तपासामध्ये जे दोषी आढळले त्यांच्यावर ही कारवाई पोलिसांनी केलेली आहे आणि पोलिसांनी ही केलेली कारवाईतून हा आपण या निष्कर्षाला आलेलो.
खरं तर सुरुवातीपासून या संपूर्ण प्रकरणात राजकीय दबाव आहे, पोलीस आपली कारवाई व्यवस्थित करतील का असा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जात होता. मात्र आज कुठेतरी जी सुरुवातीपासून मागणी लावून धरली होती ती आज पहिली मागणी पूर्ण झाली.
नाही, हे जे हे जे सर्व आरोपी आहेत याच्या आरोपीच्या संदर्भात जी लोकांच्या मनात संभ्रम निर्माण होता किंवा आहे, या सर्व गोष्टीतून लोकांची इच्छा एकच आहे की याचा मास्टरमाइंड पकडला पाहिजे. संतोष अण्णा देशमुख यांचा जो मर्डर झालाय त्यांच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी लोकांनी जनता रस्त्यावर उतरती, सर्व लोकप्रतिनिधी सुद्धा रस्त्यावर उतरलेले होते. पण आज जो विषय आहे ते पोलीस यंत्रणेने तपास केला आणि तपासामध्ये हे दोषी आढळले, त्याच्यानंतर यांच्यावर मोकोका लावलेला आहे. त्याच्यामुळे तपासात जे जे कोणी दोषी आहेत त्या दोषीवर कारवाई आणखी करणं आहे, एवढ्यावर भागणार नाही. यांना ज्या दिवशी यांनी खंडणी मागितली गेली, सहा तारखेला भांडणं झाले गेले, त्या दिवशी भांडणं करताना आवाडा कंपनीच्या मध्ये कोणी गेलं, त्याच्या बाहेर कोण कोण होतं, या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. आणि यांना ही मर्डर झाला किंवा खुनाचा कट रचला गेला त्या दिवशी कोण तिथं प्राथमिक स्वरूपाचं किंवा खंडणीचा कट रचला त्यावेळी त्यांच्यासोबत कोण होतं, त्याच्यानंतर तिथून याने पळून जायला कोणी साथ दिली, ते राहिले कुठं, गेले कोणत्या गाडीनं, जिथं किडनॅपिंग करताना दोन गाड्या होत्या, गाड्या कुणाच्या, त्याच्यात माणसं कोण, ड्रायव्हर कोण, याला कुठून कसं कसं पाठवलं गेलं, ही कोण आहेत, या सर्वांना अटक झाली पाहिजे. आणि ह्या गाडीचा मालक जे गाडी चालवायला होता यांना सर्वांना याच्यात अटक झाली पाहिजे आणि यांच्यावर मकोका लागला पाहिजे आणि ते शंभर टक्के लागला. आता एक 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 कडी शंभर टक्के सापडेल असं मला वाटतं.
तर आतापर्यंत जो काही एस आय टीचा तपास झाला त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
बघा, हा विषय पोलीस यंत्रणेचा तपासाचा भाग आहे, त्याच्यामुळे तपासामध्ये त्यांना योग्य पद्धतीने तपास करणं हे त्यांचं काम आहे. मी सकाळी सुद्धा बोललो की तपास यंत्रणेमध्ये जर तुम्ही चुकीचे काही रूल्स ठेवले गेले किंवा विनाकारण चुकीचं काही केलं तर तुम्हाला समाज माफ करल, वर काय शक्ती आहे ती माफ करल माहित नाही, पण तुम्ही तुमचे मुलं बाळ, तुमची पत्नी सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही.
ओके, बर,
म्हणजे काय की एक सामाजिक बांधिलकी म्हणून नाही, पण तुम्ही वर्दीत आहात, वर्दीची सुद्धा बांधिलकी आहे, नुसती एकट्या सामाजिक बांधिलकी नाही. अशा सर्व बांधिलकीत आपण आहोत.
ओके
पण आपलं कर्तव्य आपण जर रास्त निभावलं तर आपल्याला संध्याकाळी झोप येते असं मला वाटतं.
ओके
त्याच्यामुळे या अधिकाऱ्यांनी असं करतील अशी मला अपेक्षा आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के पुढच्या आणखी एक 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 कडी वाढत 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 चालेल.
खरी. खरं तर वाल्मिक कराडवर मकोका कायद्यानुसार कारवाई झाली तर समजताच परळीत कुठेतरी गोंधळ निर्माण झाला, काही लोकांनी दगडफेक केली, दुकानं देखील बंद करण्याचा प्रयत्न केला, कुठेतरी एक काय म्हणू शकतो पोलीस कुठं
हे हे लोक सुद्धा कोण आहेत तपासले पाहिजे, त्यांच्यावर किती गुन्हे तपासले पाहिजेत, यांनी याच्या अगोदर काय यांची गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत का, समाजकंटक आहेत का, हे सुद्धा बघितले पाहिजे.
बर
आंदोलन प्रकार वेगळा, दादागिरी दहशत माजवणं प्रकार वेगळा, आणि हा प्रकार कुणीही करू नये. आणि याच्यात जनतेतून जर उद्रेक असेल किंवा जनतेतून जर एखादी मागणी असेल तर तो भाग वेगळा, जनतेनं उत्स्फूर्त असा बंद ठेवणं वेगळं आणि जनतेला दाब देऊन बंद करायला लावणं प्रकार वेगळा. हे समाजकंटक जे आहेत यांच्यावर कारवाई पोलीस करतील. एस पी साहेब सुद्धा बीडच्या याच्यावर लवकरात लवकर कारवाई करतील. आज बीडमध्ये सुद्धा जमावबंदीचा कलम लागू आहे. ही जमावबंदीचा अध्यादेश काढले असताना सुद्धा इथं असे काही प्रकार घडतात, त्याच्यात कोण कोण आहेत हे सगळे हुडकून त्यांच्यावर कारवाई नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे एस पी करतील अशी अपेक्षा आहे. आणि किंवा यांनी आंदोलन करायला परवानगी दिली का, परवानगी घेतली का, मला त्याच्यात माहिती नाहीये.
घेतले का? ओके.
किंवा जमावबंदी असताना आंदोलन करता येतंय का, करता येण्यासाठी करण्यासाठी यांना परवानगी दिली का, हे सर्व एस पी देतील उत्तर याचं. ते एस पीला कुणीतरी प्रश्न विचारतील आणि एस पी याचे उत्तर पण देतील आणि एस पी यांच्यावर कारवाई पण करतील.
खासदार साहेब, Walmik Karad यांच्या आई देखील आज खरं तर पोलीस स्टेशन बाहेर बसल्या होत्या, त्यांनी सुद्धा ठिय्या आंदोलन एक प्रकारे केलं, माझ्या मुलाचा या संपूर्ण प्रकरणात कुठेही सहभाग नाही अशी देखील मागणी त्यांनी केली, तर यावर तुम्हाला काय वाटतं?
आईचं हृदय आहे, आईवर मी बोलणं संयुक्तिक होणार नाही. कुणाची आई असून आई ही आई आहे, त्याच्यामुळे आईच्या हृदयाला पीळ पडणं, वेदना होणं स्वाभाविक आहे. त्याच्यामुळे मी त्या आईवर, त्या आमच्या मातेवर मी काय बोलावं एवढा मोठा मी नाहीये, त्यांच्यावर मी बोलणार नाहीये. पण हे जे समाजकंटक आहेत त्यांच्यावर मात्र जर नियमाप्रमाणे जे असेल ती एस पी कारवाई करते.
खासदार साहेब, तुम्ही सुरुवातीपासून पुण्याच्या कनेक्शनचा उल्लेख करत होता आणि त्यानुसार घडले तसंच Walmik Karad हा सुद्धा पुण्याच्या यासाठी पुण्यात हजर झाला. इतकंच नाही तर दुसरे जे दोन आरोपी होते ते देखील पुण्यातच पोलिसांना सापडले. पुण्याचं कनेक्शन काय असं वाटतं तुम्हाला? कारण तुम्ही वारंवार याचा उल्लेख करत होता.
मी आज पण हेच बोलतोय की मी पहिली बाईट दिली त्या दिवशी बोललेलो की या मर्डरचा जो तपास आहे तो तुम्ही धाराशिव मार्ग याचं कनेक्शन पुण्यात जुळतंय का एवढं बघा, आणि जर तसं बघितलं तर तुम्हाला याचे धागे दोघे लवकर सापडतील. मला वाटतं पोलिसांनी तसा प्रयत्न केला पण हे सर्वजण पुण्यात सापडले. आज सुद्धा मी याच्यावर काही भाष्य करण्यापेक्षा पोलिसाला तपासू देत ना, पोलिसांना तपासू देत एकदा. पोलीस यंत्रणेचा तपास कुठे कंप्लीट झालाय? आता तर त्याला एकशे ऐंशी दिवस तपास करायचा आहे, मकोका लागलाय म्हणजे आता एकशे ऐंशी दिवसात आणखी बरंच काही सापडणार, आणखी खूप काही.
ओके, बरं, म्हणजे आणखी बरेच आरोपी.
हे तर टेलर आहे, पिक्चर भरपूर आहे. एवढ्यानं काय झालं, तुम्ही आता नऊ दहा लोकांवर तर फक्त मकोका लागलाय, असे शंभर लोक सापडतील.
ओके, अजून एक साहेब, खास Walmik Karad असेल याची अनेक बेनामी संपत्ती जी आहे किंवा त्यांनी त्याच्या सहकाऱ्यांच्या, इतरांच्या, नोकऱ्यांच्या नावावर प्रॉपर्टी घेतल्याची माहिती आता हळूहळू पुढे येते. पुण्यातल्या फर्ग्युसन रस्त्यावरील एका व्यावसायिक इमारतीत त्यांचे काही फ्लॅट आहेत, उच्चभ्रू परिसर असलेला मगरपट्टा सिटीत त्यांचे अशी मालमत्ता असल्याचं समोर येते. अशी किती मालमत्ता आहे तरी, किती वाल्मिक कराडची मालमत्ता?
नाही आता मला कसं सांगता येईल, मी थोडं त्यांच्याबरोबर मालमत्ता घ्यायला होतो, त्याच्यामुळे मला ते नाही सांगता यायचं यांची किती मालमत्ता आहे. पोलीस आणि ईडी वगैरे काय यंत्रणा असतील त्या तपासतील, बघतील यांच्या संबंध कुणाकुणाचे संबंध किती किती. ही सरेंडर व्हायच्या अगोदर बरेच काही चाळीस पन्नास लोक तपासले गेले. या तपासलेले कोण होते, यांच्याशी यांचे काय संबंध होते, हे सुद्धा एकदा जनतेसमोर आलं पाहिजे ना. त्याच्यात काही आमच्या महिला भगिनीला तपासले, काही पुरुष मंडळीला तपासले, त्यांच्या अकाउंटवर काही पैसे गेलेले आहेत, मग ह्यांचे कशाचे पैसे होते, कुठले पैसे होते, यांचे अकाउंट काहीतरी शंभर आहे तसं कळतंय, मला माहित नाही पण जे तुमच्या कुठून तरी माध्यमातून कोणी बोललेलं ऐकलं, मग हे असे कोण लोक आहेत आणि यांचे असे किती जण ही कोण कोणाचे कसे कसे संबंध आहेत, त्यांचे त्यांच्याशी काय व्यावहारिक संबंध आहेत, कसे संबंध आहेत की राजकीय संबंध आहेत, काय काय लोकांना कळलं तर पाहिजे.
ओके, माध्यम
आता मी समजा तुमच्याशी बोलतोय, तुमचे माझे मीडियाचे संबंध आहेत, तुमचे माझा व्यवसाय एकत्र आहे का तुमचा आणखी आपला काय संबंध आहे हे कळला पाहिजे लोकांना.
कळलं पाहिजे, कळलं पाहिजे.
आणि ही लवकर एकदा पोलीस यंत्रणा जाहीर करेल असं मला वाटतंय. आणि मग यांनी कुणाकुणाच्या नावावर, कोण ड्रायव्हर, कोण कोण काय, आता मी आज नाही बोलणार, याच्यात वेळ येऊ द्या, बघू जरा आगे आगे होत आहे क्या.
ओके ओके. पण या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता ईडीने करावा अशी देखील एक मागणी केली जाते. खासदार बजरंग सोनवणे काय वाटतं, खरंच ईडीकडे प्रकरण जायला पाहिजे?
नाही, मला काय वाटतं त्याच्यापेक्षा आमच्या नेत्यांनीच डायरेक्ट डिक्लेअर केले, मला साईडला बसूनच आणि आम्ही त्याची ती मागणी करणार, आम्ही ते तीस तारखेला आंदोलन केलं की अर्थमंत्र्याकडे, त्याच्यामुळे ते जे आमच्या नेत्यांना वाटतं ते मला वाटतं नाही. त्यांची भूमिका माझी भूमिका आहे आणि माझी भूमिका ते नेत्यांची भूमिका आहे, त्याच्यामुळे आमची भूमिका ते आहेच आहे ना, त्याच्यात काही वेगळी भूमिका नाहीये.
ओके, अजून एक प्रश्न, या संपूर्ण प्रकरणात सुरुवातीपासून मंत्री असलेल्या धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात होती. खरं तर ज्या आवादा कंपनीपासून हे संपूर्ण प्रकरण सुरू झालं, खंडणी प्रकरण, ते खंडणी प्रकरणच मुळात मंत्री धनंजय मुंडे यांच्या सातपुडा बंगल्यावर झालं होतं असा आरोप आहे तो सुरेश धस यांनी केला होता. त्यामुळं खरंच धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला पाहिजे का या संपूर्ण प्रकरणात?
नाही बघा, बऱ्याच जणांच्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं या राजीनामे संदर्भात बोललं गेलं. कुणी बोललं गेलं की यांनी नैतिकतेनं राजीनामा द्यावा, कुणी बोललं गेलं की यांचा पक्षाचा याच्या समजा संबंध आहे, यांचा कार्यकर्ता म्हणून राजीनामा द्यावा घ्यावा, कुणी बोललं गेलं की मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यायला घ्यावा, कुणी म्हणलं की या खंडणीच्या संदर्भात यांच्या सा-, बंगल्यावर कुठेतरी खंडणीचा, अ, ही झाली बैठक वगैरे काय वगैरे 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 वेगळ्या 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 गोष्टी आहेत. पण त्यांनी राजीनामा द्यावा असं सर्वांचं मत होतं, बऱ्याच गोष्टी मी ऐकल्या. पण मला वाटतंय की मी आणखी वेगळं बोलून काय फरक पडणार आहे, एवढे सगळे बोलले तरी होत नाही, मग आता मी बोलून काय होणार आहे. त्याच्यामुळे आपण बघूयात, जरा वेळ दम धरा, किती दिवस लागते आणखी आपण बघूयात की लवकरात लवकर काय तपास चालू आहे ना, आणखी एक दोन दिवस बघू काय होतंय ते.
आक-, आकाच्या आकापर्यंत प्रकरण जाईल हे?
नाही, अक्का कोण आणि अक्काची अक्का कोण ही मला नाही ती भाषा कळत, पण मला एकच कळतंय की जे खुनाचा मास्टर माइंड आहे, जे या सर्व खंडणीचे विषय क-, करतो त्या सर्वांना दोषी धरून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे आणि आमच्या देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या बीड जिल्ह्याला न्याय मिळाला पाहिजे.
बरं.
बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जिम्मेदारी, ती न्याय मिळेपर्यंत झगडणं, मी ती झगडणार.
तर बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी म्हणून संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत मी झगडेन असं आश्वासन जे आहे ते खासदार बजरंग बापू सोनवणे यांनी दिलंय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.